देवा, हा, आपल्या सर्वांचे लाडके gopichand padalkar साहेब. कसं आहे, थांबलेली बैलगाडी शर्यत वाघानं चालू केली.
होय.
तेव्हा बैलगाडी मालकांच्या चेहऱ्यावर हसू आलं, नाहीतर गावागावच्या यात्रा बंद पडल्या होत्या.
हा.
अव दिला या दणकानं मोडला मणका ढाण्या वाघाने, जाळंधूर संगड काढलाय गोपी साहेबाने, जाळंधूर संगड काढलाय गोपी साहेबाने. ए, दिला या दणका मोडला मणका ढाण्या वाघाने, दिला या दणका मोडला मणका ढाण्या वाघाने, जाळंधूर संगड काढलाय गोपी साहेबाने, जाळंधूर संगड काढलाय गोपी साहेबाने. हे समाजासाठी चळवळ केली, आपल्या देहाची बाजी लावली. एकच छंदन गोपीचंद नाव ठेवा ध्यानात, एकच छंद गोपीचंद नाव ठेवा ध्यानात. जाळं धूर संगड काढलाय ठाण्या वाघाने, जाळं धूर संगड काढलाय गोपी साहेबाने. किती जर हल्ला बोल केला तर वाघ माग सरकत नाही.
होय.
काय होयाच ते उदे म्हणतोया, पण माझ्या समाजाला न्याय मिळवून द्यायचा.
न्याय मिळवून
म्हणून गोपी साहेबासाठी काय म्हणायचं? अव नादी लागले त्याच्या 12 वाजले, नादी लागले त्याच्या 12 वाजले, सारे झाले तो छुमंतर. गोपी शेठ एक नंबर, पडळकर साहेब एक नंबर, शेठ एक नंबर, रामदास साहेब एक नंबर. गोपी शेठ एक नंबर, रामदास साहेब एक नंबर, साहेब एक नंबर, पडळकर साहेब एक नंबर.